रिलायन्स कंपनीकडून अंबा नदीच्या पात्रात बेकायदेशीरपणे सोडण्यात येणाऱ्या विषारी रासायनिक सांडपाण्यामुळे होणाऱ्या जलप्रदूषणाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला. यामुळे स्थानिक मच्छीमारांचा पारंपरिक व्यवसाय धोक्यात आला असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याचा गंभीर आरोप करत आज शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने प्रांताधिकारी यांना निवेदन दिलं. या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे रिलायन्स कंपनीकडून केमिकलयुक्त आणि विषारी सांडपाणी थेट अंबा नदीत सोडलं जात आहे. या रासायनिक प्रदूषणामुळे नदीच्या पाण्याला तीव्र दुर्गंधी येत असून मोठ्या प्रमाणावर मासे मृत पावतात किंवा स्थलांतर करतात. मच्छीमारांनी पकडलेल्या मासाळीलाही रासायनिक वास येत असल्याने ती बाजारात विकली जात नाही, ज्यामुळे हजारो भूमिपुत्रांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. शिवसेनेच्या प्रमुख मागण्या. यावेळी दिलेल्या निवेदनात खालील कठोर मागण्या करण्यात आल्या. तातडीने पाहणी, एम पी सी बी अधिकाऱ्यांनी चोवीस तासांच्या आत घटनास्थळी भेट देऊन पाणी आणि गाळाचे नमुने गोळा करावेत व त्यांचा अहवाल सार्वजनिक करावा. फौजदारी कारवाई, जलप्रतिबंध व प्रदूषण नियंत्रण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अन्वये कंपनीच्या अधिकाऱ्यांवर तातडीने फौजदारी गुन्हे दाखल करावेत. युनिट बंद करा. जोपर्यंत कंपनी झिरो लिक्विड डिस्चार्जची हमी देत नाही तोपर्यंत संबंधित प्रदूषणकारी युनिट बंद करण्याचे निर्देश द्यावेत. नुकसान भरपाई, प्रदूषक भरेल तत्व नुसार बाधित मच्छीमारांना रिलायन्स कंपनीकडून आर्थिक नुकसान भरपाई मिळावी. जर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यावर तात्काळ कारवाई केली नाही तर जनआंदोलन उभारलं जाईल आणि थेट राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे दाद मागितली जाईल असा स्पष्ट इशारा प्रसाद भोईर यांनी दिला. प्रांताधिकारी यांनी या गंभीर बाबीची दखल घेऊन तातडीने कार्यवाही करण्याचं आश्वासन दिल्याचं समजतं. सदर शिष्टमंडळात पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे, माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, पेण शहर प्रमुख सुहास म्हात्रे, तालुका संपर्क प्रमुख भगवान पाटील, तालुका युवा अधिकारी योगेश पाटील, विभाग प्रमुख नंदू म्हात्रे, दीपक पाटील, चंद्रहास म्हात्रे, जयराम बडे आदी उपस्थित होते.
रिलायन्स पेट्रोकेमिकल कंपनीच्या माध्यमातून जे सांडपाणी सोडलं जातं, केमिकलयुक्त पाणी अंबा नदीमध्ये, अंबा नदीच्या खोऱ्यामध्ये सोडलं जातं, त्यामुळे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रदूषित होऊन येथील जीवनमानावर देखील परिणाम होतोय. येथील जी मच्छीमार आहेत त्यांच्या देखील व्यवसायावर फार मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतोय. अगदी खाडीतून फेरफटका मारला तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येते, केमिकलयुक्त पाण्याची मोठी दुर्गंधी येते, मच्छी पूर्ण मेली जाते आणि ती अगदी मेलेली मच्छी पाण्यावर तरंगताना दिसते. अनेक कित्येक दिवस हा प्रश्न अगदी गंभीर स्वरूपाचा बनत चाललेला आहे आणि त्यामुळे या मच्छीमारांनी एकत्रित येऊन आज प्रांत कार्यालय येथे निवेदन दिलेलं आहे. तातडीने त्याचे सॅम्पल्स घेऊन आणि त्या जे काही सेडिमेंट्स आहेत त्यामध्ये कोणते केमिकलचे जे अगदी आपल्या शरीराला घातक आहेत अशा केमिकल अनट्रीटेड केमिकल जे पाण्यामध्ये सोडलं जाते त्या बाबतीत तातडीने एम पी सी बीने आणि जिल्हा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी आणि अगदी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे या कंपनीवर लागू करावेत अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. प्रांत साहेबांनी अगदी तातडीने येत्या चोवीस तासामध्ये एम पी सी बीला अशा प्रकारचे सॅम्पल्स घेऊन ते अगदी लॅबोरेटरीमध्ये पाठवून त्याची ज्या केमिकल्स घातक केमिकल्सचा त्या पाण्यामध्ये शिरकाव झालेला आहे त्याची तपासणी करण्यात येईल असं त्या माध्यमातून आम्हाला आश्वासन दिलं.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.